अनेक वेळा असेही होत असते की आपण आपल्या बाबतीमधील काही कायदेशीर हस्तांतरणाबाबतचा फेरफार व्हावा याकरिता संबंधित तलाठी यांच्याकडे अर्ज करतो आणि तो मंजूरही होतो, परंतु अनेक वेळा हा फेरफार नामंजूर होत असतो. आणि फेरफार नामंजूर होणे म्हणजे एक क्लिष्ट प्रक्रिया नाही आहे, कारण अशी पाचच कारणे आहेत की ज्या कारणांमुळे एखादा फेरफार नामंजूर होऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पाच कारणांबद्दलच माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. कोणत्याही फेरफारबाबत विचार करत असताना किंवा एखादा फेरफार प्रमाणित करण्यासाठी ज्यावेळेस आपण अर्ज करतो त्यावेळेस किंवा त्या अगोदर आपण या पाच बाबी बघणे आवश्यक राहते. त्यापैकी पहिले कारण म्हणजे मालकी हक्काबाबत आपापसामध्ये वाद. समजून चालूयात की रमेशने एखादी प्रॉपर्टी निलेशकडून खरेदी केली आणि त्या खरेदीत असताना स्वतःच्या नावची नोंद सातबारा उतारायला व्हावी या उद्देशाने तलाठी यांच्याकडे अर्ज दिला. त्याप्रमाणे तलाठी यांनी सर्व हितसंबंधितांना नोटीस काढून त्यांच्या हरकती मागवल्या. त्याचप्रमाणे आपली चावडी या ऑनलाईन पोर्टलवर ती नोटीस प्रसिद्ध केली. ही नोटीस पाहून सुरेश तलाठी यांच्याकडे हजर झाला आणि त्याने हरकत नोंदवली. सुरेशचे असे म्हणणे होते की हीच प्रॉपर्टी सन दोन हजार तेवीस साली निलेशने त्यालाही विक्री केली, परंतु सातबारा उतार्याला त्याचे नाव लावण्याचे काही कारणास्तव राहून गेलेले होते. मग आता निश्चितच येथे मालकी हक्काबाबतचा प्रश्न निर्माण झालेला असल्याने फेरफार मालकी हक्क निश्चित नसल्याने फेटाळला जाऊ शकतो. आता दुसरे महत्त्वाचे कारण असते ते म्हणजे वारसाबाबतचे, म्हणजेच एखादी व्यक्ती वारस आहे किंवा नाही याबाबत साशंकता निर्माण झालेली असते. समजून चालूयात की रमेश आणि सुरेश हे दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यांचे वडील नुकतेच मयत झालेले आहेत. रमेश त्याच गावामध्ये राहण्यास आहे, परंतु सुरेश कामानिमित्त मुंबईला राहण्यास असतो आणि याच बाबीचा फायदा घेऊन रमेश तलाठी यांना मी एकटाच वारस आहे, मला कोणीही भाऊ अथवा बहीण नाही अशा आशयाचा अर्ज देतो. परंतु ही बाब काही दिवसांनी सुरेशला कळते. मग झालेल्या वारसाचा फेरफार विरुद्ध Suresh R T S appeal दाखल करतो. मग या अपिलामध्ये रमेश एकटाच वारस असल्याबाबत कथन करतो आणि सुरेशही कागदोपत्री पुरावे वगैरे दाखल करून तो देखील वारस असल्याबाबत सिद्ध करतो. परंतु हा वारसा हक्क नेमून देण्याचे किंवा जाहीर करण्याचे अधिकार प्रांतसाहेब यांना नसल्याने ते रमेशचा फेरफार नामंजूर करतात आणि दोघांनाही वारस प्रमाणपत्र घेऊन येण्यास सांगतात. म्हणजेच या ठिकाणी वारसाबाबत साशंकता निर्माण झालेली असल्याने पूर्वीचा फेरफार रद्द केला गेला. आता तिसरे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे खरेदी दस्त वगैरे करताना मिळकतीच्या वर्णनामध्ये किंवा कागदपत्रांमध्ये विसंगती असणे. अनेक वेळा असेही होत असते की एखादी व्यक्ती खरेदी विक्रीचा व्यवहार करते आणि खरेदी दस्त नोंदवून घेत असते, परंतु नजर चुकीने काही अनपेक्षित अशी चूक किंवा विसंगती त्या दस्तामध्ये राहून जाते. जसे की समजून चालूयात की रमेशने सुरेशच्या प्रॉपर्टीबाबत खरेदी दस्त नोंदवला आणि रमेशला गट नंबर दोनशेमधील क्षेत्र खरेदी घ्यायचे होते, परंतु नजर चुकीने त्या दस्तामध्ये गट नंबर वीस लिहिला गेला. आता अशा परिस्थितीमध्ये त्या दस्तान्वये रमेशने स्वतःचे नाव सातबारा उतार्यावर लावण्यासाठी तलाठी यांच्याकडे अर्ज दिला आणि व्यवस्थितरित्या तलाठ्याने त्या खरेदी दस्ताचे अवलोकन केल्यावर तलाठी यांना गट नंबर दोनशे ऐवजी गट नंबर वीस असा दिसला.
तर अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत त्या खरेदी दस्तामध्ये चूक दुरुस्ती लेख करून घेतले जात नाही तोपर्यंत या खरेदी दस्तान्वये सातबारा उतार्यावर रमेशचे नाव लागणारच नाही किंवा कायद्याने लावलेही जाणार नाही. खरेदी दस्ता बाबतीमध्ये आणखीन एक मुद्दा हा असतो की खरेदी दस्तासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडलेली नसणे किंवा त्या कागदपत्रांमध्येही विसंगती असणे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपण सध्या खरेदी घेणार हा शेतकरी असल्याचा पुरावा म्हणून त्याचे नावचा किंवा त्याच्या कुटुंबामधील एखाद्या व्यक्तीचा सातबारा उतारा या खरेदी दस्तासोबत जोडतो. मग या ठिकाणी रमेशने जो खरेदी दस्त करून घेतलेला आहे त्यामध्ये हे नमूद केले आहे की त्याने शेतकरी असल्याबाबतचा पुरावा म्हणून सातबारा उतारा जोडलेला आहे, परंतु या खरेदी दस्तासोबत असा कोणताही सातबारा उतारा जोडलेला तलाठी किंवा मंडलाधिकारी यांना दिसला नाही. म्हणजेच खरेदीच्या कागदपत्रांमध्ये विसंगती आढळून आली तर अशा परिस्थितीमध्ये कारण नमूद करून फेरफार रद्दही केला जाऊ शकतो. आता चौथे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे एखाद्या सहहिस्सेदारास वाटप मान्य नसणे. अनेक वेळा असेही होते की कुटुंबातील सर्व लोक आपापसामध्ये वाटप ठरवतात आणि त्या वाटपाप्रमाणे फेरफार व्हावा असा संदर्भाचा अर्ज देतात. आता हा अर्ज दिल्यानंतर एका सहहिस्सेदाराने त्याला ते वाटप मान्य नसल्याने त्याची नोंद फेरफार अन्वये घेण्यात येऊ नये कारण माझी त्याला हरकत आहे, तसेच वाटप हे रजिस्टर नाही. तर अशा परिस्थितीमध्ये फेरफार प्रमाणित नसेल तर तो फेरफार मंडलाधिकारी साहेब रद्दही करू शकतात. म्हणजेच जर सहहिस्सेदारांमध्ये वाटप झाले आणि ते वाटप एखाद्या सहहिस्सेदारास मान्य नसेल तर त्याने वाटपाचा फेरफार नोंदवण्याच्या अगोदर तशी हरकत घेतली तर असा फेरफार रद्दही होऊ शकतो. आता ही वेगळी गोष्ट आहे की आता शक्यतो असा अर्जावरून वगैरे वाटपाचा किंवा हस्तांतरणाचा फेरफार होत नाही. आता शेवटची सर्वात महत्त्वाची बाब किंवा सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे एखाद्या न्यायालयाने फेरफार नोंदवू नये यासाठी स्थगिती दिलेली असते. बघा, न्यायालय कोणतेही असू द्या, जर ते न्यायालय महसूल नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यापेक्षा हुद्द्याने मोठे असेल तर त्यांचा आदेश अशा अधिकाऱ्यांवर बंधनकारक राहतो. समजून चालूयात की रमेशने सुरेशच्या फेरफारविरुद्ध कलेक्टर साहेब यांच्याकडे आर टी एस अपील दाखल केले आणि त्यामध्ये अपिलाचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत प्रांतसाहेब यांचे न्यायनिर्णय स्थगिती मिळावी असा अर्ज केला आणि त्यामध्ये कलेक्टर साहेबांनी स्थगिती देखील दिली. तर अशा परिस्थितीमध्ये फेरफार थांबवला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे जर समजा एखाद्या खरेदी दस्ताबाबतच्या फेरफारबाबत एखादे आर टी एस अपील प्रलंबित असेल आणि अशा परिस्थितीमध्ये ते खरेदी दस्त आव्हानित देखील केले गेले असेल, तसेच त्या दाव्यामध्ये महसुली अधिकारी यांनी सातबारा उतार्यावरील परिस्थिती जैसे ते ठेवावी अशा आशयाचा स्थगिती अर्ज कोर्टासमोर वादीने दिला आणि कोर्टाने स्थगिती अर्ज मंजूरही केला तर तो फेरफार स्थगित ठेवला जाऊ शकतो. म्हणजेच फेरफार कोणत्याही बाबतीतील असू द्या, त्या फेरफार बाबतीमध्ये काही बाबी किंवा काही कारणे कटाक्षाने पाहिली नाहीत तर तुमचा फेरफार रद्दही होऊ शकतो. तसेच त्याच्या प्रमाणीकरणासाठी, मंजुरीकरणासाठी स्थगितीही दिली जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखादा फेरफार कोणकोणत्या कारणांमुळे रद्द होऊ शकतो या बाबतीतील सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.